नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. काजू कतली म्हटलं की मिठाईच्या दुकानातील सर्वात आवडती सगळ्यांचीच ही मिठाई असते. तर ही काजू कतली ही अगदी महाग तर असतेच इतर मिठाईपेक्षा, पण मात्र प्युअर काजूची बनवलेली आहे का याचीही गॅरंटी नसते. त्यामुळे जर आपण घरी बनवली आणि आपल्या घरातल्यांना जर खाऊ घातली तर त्याचा आनंद आपल्याला अगदी वेगळाच असतो. शिवाय मिठाईच्या दुकानात जशी असते तशीच आपण घरीही बनवू शकतो. पाहू शकताय, अगदी मऊ लुसलुशीत अशी पांढरी शुभ्र तोंडात अगदी टाकताच विरघळणारी अशी ही काजू कतली आपण घरीही बनवू शकतो. तर सगळ्यांनाच आवडेल असं मला वाटतं. त्यामुळे ही काजू कतली आपल्याला कशी करायची तर ती आज आपण पाहूया. तर प्रथम मी काजू घेतलेले आहेत. काजू पाकळी आहे, माझ्या घरात काजू पाकळी होती तर ती मी घेतलेली आहे. तर अगदी स्वच्छ करून घ्यायची काजू पाकळी. तर त्याच्यात जर काही घाण असेल, काळं असेल तर ते काढून टाकायचं. जर वेळ असेल तुमच्याकडे जास्त तर ते स्वच्छ काजू धुवून उन्हात वाळवून तुम्ही काजू कतलीसाठी घेऊ शकताय. असेच हे काजू आपले स्वच्छ करून मी घेतलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. तर हे काजू मी फ्रीझरमध्ये 2 ते 3 तास ठेवले होते. तर आता बाहेर काढून आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची, पावडर करून घ्यायची. थंड केल्यामुळे पावडर आपली चांगली तयार होते. थोडं थोडं करून आपण मिक्सरमध्ये टाकून त्याची पावडर तयार करून घेऊया. तर मिक्सरमध्ये टाकल्यानंतर मिक्सरचं बटन 1 सेकंद चालू करायचं, पुन्हा बंद करायचं, 1 सेकंद पुन्हा चालू करायचं, बंद करायचं. अशा प्रकारे आपल्याला पावडर तयार करायची. जास्त वेळ जर फिरवलं तर काजूमधून तेल बाहेर येऊन आपल्याला पावडर चांगली मिळत नाही. त्यामुळं ही पावडर आपल्याला अशी तयार करून घ्यायची आणि नंतर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायची. वर चाळणीत राहिलेले जे जाडसर तुकडे असतात तर ते पुन्हा फिरवून मिक्सरमध्ये घेतले तरी चालतील किंवा मग दुसऱ्या पदार्थामध्ये वापरलं तरी चालेल. तर अशी आपली पावडर ही तयार झालेली आहे. तर आपल्याला त्यातल्या 2 वाट्या पावडर घ्यायची. मी 2 वाट्या पावडरचीच काजू कतली तयार करून दाखवणार आहे. त्याच मापाने आपण सर्व साहित्य घ्यायचे. तर मी 2 वाट्या काजूची पावडर घेते. आणि त्याच वाटीने आपल्याला सगळं साहित्य घ्यायचं आहे. तर 1 तृतीयांश काजू पावडरच्या 1 तृतीयांश म्हणजेच आपल्याला 1.5 वाटी साखर लागेल. तर पॅनमध्ये मी 1.5 वाटी साखर घेते आणि साखरेच्या निम्मं पाणी लागेल. आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. साखरेच्या निम्मं पाणी म्हणजेच 0.75 वाटी पाणी आपल्याला साखरेमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि गॅस चालू करून आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे.
साखर आणि पाणी चांगलं विरघळून घ्यायचं आहे आणि दोन्ही चांगलं मिक्स झाल्यानंतर एक उकळी येऊ द्यायची. एक उकळी आल्यानंतर बरोबर आपला एक तरी पाक तयार होतो. तर आता साखरेच्या पाण्याला उकळी आलेली आहे, आपला पाकसुद्धा तयार झालेला आहे, एक तारी पाक तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर मी तुम्हाला बोटाने सुद्धा दाखवते आपल्याला एक तारी पाक कसा हवा आहे. असं एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. तर गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवायची. आता त्यामध्ये आपल्याला 2 वाट्या जी काजू पावडर घेतलेली होती ती त्यामध्ये टाकून एक जीव करून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळी अजिबात ठेवायची नाही आहे. शक्यतो नॉनस्टिक पॅन वापरा, साधी कढई वापरली तरी चालेल, काही हरकत नाही, पण सारखं हलवत राहावं लागेल, चिकटण्याची शक्यता असते. तर आता एकदम छान एकजीव करून घेतलं आहे, अगदी गाठी सगळ्या मोडून घेतलेल्या आहेत. आता सारखं हलवत राहायचं आहे. यामध्ये फ्लेवरसाठी आपण रोज इसेन्स टाकू शकतो जर आवडत असेल तर, किंवा वेलदोडे पूड टाकू शकतो, पण मला काजू कतली ही फक्त काजूचाच फ्लेवरची आवडते म्हणून मी काही टाकत नाही त्यामध्ये. शिवाय रंगासाठी आपल्याला हायड्रो पावडरसुद्धा टाकतात किंवा कलर टाकतात, पण आपण त्यामध्ये काहीच टाकत नाही आहे. तर आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. एक चमचा मी साजूक तूप टाकले, त्याने छान चमक येते काजू कतलीला. आपण फक्त काजूपासूनच काजू कतली तयार करतोय, त्यामध्ये दुसरं कोणतंच साहित्य टाकत नाही आहे. तर आपलं मिश्रण आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे.
आता पुन्हा एकदा एक चमचा मी साजूक तूप टाकते आणि छान मिक्स करून घेऊया आपण. आता 7 ते 8 मिनिट झालेली आहे ही प्रोसेस करून. आता कढईला तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता आपण चेक करून पाहूया एकदा. मी हाताने थोडासा एकदम मिश्रण हातात घेतलेलं आहे. चटका बसतोय पण फुंकत फुंकत थोडंसं एक गोळी तयार झालेली आहे. आता आपलं हे काजू कतलीचं मिश्रण अगदी तयार झालेलं आहे. पाहू शकताय एक गोळी तयार झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करते, पॅन उतरून खाली ठेवते. तर पॅन मी उतरून खाली ठेवलेला आहे. तर आता आपलं मिश्रण एकदम घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर त्यामुळं आपल्याला पटकन ही प्रोसेस एकदम फास्ट करायला हवी. तर तोपर्यंत आपण एका पोळपाटावर एक प्लॅस्टिकचा कागद जो आहे तो मी मोठा घेतलेला आहे आणि त्यावर आता साजूक तूप थोडंसं एक चमचा टाकलं आहे आणि एक सगळीकडून पसरून घेते. आता त्यावरती मिश्रण ओतून घेते. आता अजून मिश्रण गरम असल्यामुळे हाताला चटके बसतील म्हणून प्लॅस्टिकच्या कागदाच्या साहाय्याने आपण छान हे मळून घेऊया, म्हणजे आपली काजू कतली छान स्मूथ आणि मऊ होईल. तर 2 ते 3 मिनटं छान मळून घेऊया. आपल्या काजू कतलीचं पीठ अगदी मऊ छान चमकदार दिसतंय. आता एक गोळा असा बनवून आपण त्यावर ठेवून कागदाचा दुसरा भाग त्यावर ठेवायचा आहे. हाताने थोडंसं पसरवून घेऊन लाटण्याच्या साहाय्याने आपण आता लाटून घेऊया. एकसारखं सगळीकडून लाटलं गेलं पाहिजे, पातळ जाड असं नको, सगळीकडून एकसारखे आपल्याला झालं पाहिजे.
तर आपलं लाटून तयार झालेलं आहे. वरचा कागद काढून घेते मी. आता सुरीच्या साहाय्याने आपण कडा कापून घेऊया. चौकोनी शेपमध्ये पोळी तयार करून घेऊया. म्हणजे कापायला आपल्याला सोपं जाईल. आता चौकोनी भाग आपला झालेला आहे. आता सुरीच्या सहाय्याने आपण कापून घेऊया. कापणीचा आकार करायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला उभे काप द्यायचे आणि नंतर तिरपे काप द्यायचे, म्हणजे कापणीचा आकार तयार होतो. आपल्याला मिठाईच्या दुकानामध्ये जशी काजू कतलीचा आकार असतो तसंच आपल्याला हा आकार मिळतो. तर काजू कतली आपली कापून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय अशा आकाराची काजू कतली आपली तयार झालेली आहे. आता हे थोडं थंड होण्यासाठी आपण ठेवून देऊया. जर तुम्हाला चांदीचा वर्क आवडत असेल तर डेकोरेशनसाठी तुम्ही चांदीचा वर्क लावू शकता. तर आता आपली काजू कतली थंड झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय आकारही छान दिसतोय. मिठाईच्या दुकानातून आणलेल्या काजू कतलीसारखा अगदी मऊ आणि पांढरी शुभ्र अशी आपली काजू कतली तयार झालेली आहे. त्यामुळे तुम्ही नक्की घरी तयार करून पहा, घरच्यांना खाऊ घाला आणि कमेंट करून मला कशी झाली ती नक्की सांगा. धन्यवाद.